कोण मेला रे शिंदे मेला? कोण मेला रे कोण मेला? शिंदे मेला, शिंदे मेला. कोण मेला रे कोण मेला? शिंदे मेला, शिंदे मेला. कोण मेला रे कोण मेला? शिंदे मेला, शिंदे मेला. अरे मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरे मानधन आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे आवाज दो. शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आवाज दो. अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही?
मी अर्चना भांडवलकर, शालेय पोषण आहार संघटना सचिव. आज आम्ही इथे धरणे आंदोलन केलेलं आहे. आमच्या मागण्या आम्ही सरकारकडे मांडणार आहोत आणि आम्हाला दरमहा 2500 रुपये मानधन मिळते आणि त्यातही आम्हाला फक्त 10 महिन्याचं मानधन देते. आमच्याकडून 10 महिन्याचा करारनामा करून घेतो आणि करारनाम्यानुसार आम्हाला 12 महिन्याचं मानधन मिळत नाही. 2 महिने आम्हाला उपाशी राहावं लागते. आमची परिस्थिती नाही राहत, 2 महिने आम्ही कसं घर चालवावं. हे सरकार आम्हाला फक्त 10 महिन्याचं मानधन देते आणि आज आम्ही सरकारला हेच निवेदन देणार का हा 10 महिन्याचा करारनामा बंद करा आणि आम्हाला 2500 रुपये मानधन देत आहे. ते आम्हाला त्या सरकारने शिक्षण मंत्र्यांनी कबूल केलेलं होतं की 1500 रुपये वाढ देणार आहे, पण अद्यापही GR काढलेला नाही. म्हणून आम्ही येणाऱ्या 28 तारखेला मुंबईला मुक्कामी मोर्चा घेऊन जाणार आहे. जर ह्या सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही तिथं बेमुदत मुक्कामी मोर्चा तिथं आमचा नागपूरला आम्ही तिथं थांबणार आहोत. आणि ह्या सरकारला पुन्हा आम्ही विनवणी करतो की यांनी जो GR काढायचं ठरवलेलं होतं तो आमचा GR लवकरात लवकर काढा, कारण आमचं 2500 रुपयामध्ये जगणं मुश्किल आहे. आम्ही 2500 रुपयामध्ये घर कसं चालवायचं हा प्रश्न आम्ही सतत सरकारला विचारत असतो. हा सरकार तरी 2500 रुपयामध्ये हा शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री 2500 रुपयामध्ये जगते का? आणि या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांची पिळवणूक करते. दिवसभर त्यांना शाळेत थांबावं लागते, 8-8 घंटे शिक्षक त्यांच्याकडून काम करून घेते. शाळा उघडण्यापासून तर शाळा बंद करण्यापर्यंत, कुलूप लावण्यापर्यंत त्यांच्याकडून काम करून घेते. संडास बाथरूम साफ करायला लावते. हे सरकारला लाज वाटायला पाहिजे. एवढे सर्व कामं करताना त्यांना फक्त 2500 रुपये देते. कसं जगणार? असा कोणताच ह्या भारतात असा कोणताच कर्मचारी नाही आहे त्याच्यावर असा अत्याचार होतो की त्याला 2500 रुपयामध्ये महिनाभर काम करावं लागतं. फक्त हा असा शालेय पोषण आहार कर्मचारी असा आहे का हा सरकार त्याच्या रक्त खात आहे, पीत आहे त्याचं रक्त आणि 2500 रुपयामध्ये जगायला लावत आहे. कसं जगत असन? त्यांच्या मुलांनी काय करायचं? 2500 रुपयामध्ये काय शिक्षण द्यायचं? कसं जगायचं? काय करायचं? आम्ही घर कसं चालवायचं? सिलेंडर 1100 रुपये आहे.
गहू महाग आहे, म्हणजे आम्ही लाईन बिल कसं भरायचं आणि महिनाभर आम्ही 2500 रुपये खात असेल, कसे खात असेल हा विचार करायचा, कसं घर चालवत असेल. हा विधानसभेवर आम्ही ह्या सरकारला पुन्हा याची जागा दाखवून देऊ. आम्ही यांना पुन्हा आता विधानसभेचं मतदान आहेच, आम्ही यांना पुन्हा वोटिंग करणार नाही. जसं आता या सरकारवर बहिष्कार टाकलेला आहे, असंच आम्ही पुन्हा करू. या विधानसभा अधिवेशनामध्ये आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे मुंबईला, नाहीतर आम्ही तिथं पुन्हा मुक्कामी मोर्चा करणार आहोत. मी अर्चना भांडवलकर, शालेय पोषण आहार संघटना सचिव.